आपले साहेब अकरा वाजेपासून लोक इथं आलेले आहे. अकरा वाजेपासून लोक आलेले आहे. त्याच्यामध्ये पाच रुपयाचा त्याच्यामध्ये एक हे होतं फक्त. हे पंडित दीनदयाल पतसंस्था आहे शेंदोरीची, चार हजार सभासद आहे, पंधरा रुपयामध्ये जीएसटी सह दिलेली आहे. हे राणी लक्ष्मी पतसंस्था आहे शेंदोरीची, साडेचार पाच हजार सभासद आहे. तर जनरल मिटिंगला एवढं देत आहे. आणि चेअरमन साहेब सांगता की आमची तगडी बँक आहे आशिया खंडामध्ये. अहो आमच्या न्याहारी करणाऱ्या जे बायका आहे ना, त्यांचं धुडकं तरी तुमच्या फडक्याचं चांगलं असतं. पाच रुपयाची पुढे अहो लाखो रुपयाचे शेअर आमच्या प्रतिनिधीचे, त्यांची ही आहे यांना. अरे लाज वाटते हो या मिटिंगला यायला. येणार नाही मी पुढच्या वेळेला. या पद्धत आशिया खंडात पहिली दोन नंबरची बँक. अहो आपण संचालक आहे दूध संघाचे, काय व्यवस्थित केलंय तुम्ही. हे माझी सूचना आहे, हे पुढच्या वेळेस अंमलात आणावी हे विनंती करतो.
किती खर्च झाला तर चालेल का?
हो बिलकुल. अहो लाखो रुपयाचे शेअर आहे हो संस्थांचे.
बोला बोला, टाळ्या वाजणार नाही.
कंट्रोल कंट्रोल मध्ये करा ना.
बँक संकटात टाकायची का? हजार रुपयाचं गिफ्ट द्यायचं का?
अरे नाही, अरे गिफ्ट नाही हो हे. अरे
ही बँक ठेवीदारांच्या भरोशावर चालते.
अहो साहेब सोळा रुपयाची थैली हो.
तुमचं बोलणं ऐकून घेतलं, बसा. एकाला एक मिनिट देणार आहे, तुमचं बोलणं संपून घेत ऐकून घेतलं. ही बँक तुमची ठेव किती बँकेत? थांबाव. तुमची जळगाव जिल्हा बँकेत ठेव किती आहे? अहो सांगा ना. अहो आवटे साहेब बोलताय, जाऊ द्या, तुमचा आम्ही आदर राखलेला आहे.
दोन लाख रुपये, दोन लाख रुपये, दोन दोन लाख रुपये, दोन लाख रुपये.
ठेवीवर तुम्ही मान झालं सन्मान देऊ नका. हे समाजात हे संशय समाजात आहे, ठेवीवर मग माझी माझ्या संस्थेची पन्नास लाख ठेवी, तुम्ही मला काय देणार?
अहो हे बोलताय ना, ते बोलताय, तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा.
हे असं नाही. ठेवीवर सन्मान
तुम्हाला तुम्हाला वेळ दिला जाईल, तुम्हाला वेळ दिला जाईल, बसा तुम्ही,
प्रत्येकाला प्रत्येकाला मत ठेवीवर नाही, प्रश्न मागे घ्या तुम्ही, शब्द मागे घ्या. ठेवीवर ठेवीवर
तुम्ही बसा. झाला आवटे साहेब तुमचा, तुमची सूचना मान्य आहे आम्हाला.
गरीबाला बोलायचं नाही का? मग गरीबाने बोलायचं नाही का? मग गरीबाने बोलायचं नाही का? मग गरीबाला तुम्ही दाब लावताय.
त्यांचं बोलणं झालंय, त्यांचं बोलणं झालंय. तुम्ही बोला ना, तुम्ही बोला, नाव सांगा बोला, नाव सांगा बोला.
प्रत्येक सभासदांनी संस्थेचं नाव आणि स्वतःचं नाव सांगायचं.
चला बसा बसा, बोला तुम्ही, बसा बसा, बोला तुम्ही पण बोला.
माझं नाव सुरेश नामदेव चौधरी, राहणार सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव, लिंगराज माता पतसंस्था.
अरे सगळे पुढे पुढे जात आहे यार.
दोन वर्षापूर्वी
पुढे माईक वर करा.
चला बोला.
दोन वर्षापूर्वी मागच्या वर्षी आम्हाला अहवाल मिळालेला नाही म्हणून मी येऊ शकलो नाही.
हो, यावर्षी मिळाला.
दोन हो, अभिनंदन, आभारी आहे.
बोला.
और सब लोग थोड़े पीछे हो ना यार, सब लोग पीछे हो ना.
मी दोन वर्षापूर्वी देवकर देवकरप्पा चेअरमन असताना ठराव मांडला होता की मधुकर सहकारी साखर कारखाना हा विकू नका.
थांबा थांबा,
तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही विकणार नाही, आमच्याकडे प्रस्ताव आलेला आहे की हा भाडेतत्वाने द्यायचा, आणि पंधरा दिवसामध्ये तो विकला. हा, ज्या कारखान्यानं चाळीस वर्षामध्ये दोनशे कोटी रुपये व्याज दिलं, जे जे संस्था दोन दोन हजार दोनला तुम्ही ना आठ कोटी रुपये खानदेश अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह कोऑपरेटिव्ह सोसायटीला दिले, दोनच महिन्यापूर्वी तुम्हीच पेपरमध्ये दिलं की बत्तीस कोटी झाले, त्याचं काय केलं तुम्ही ना? हा, त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली जामनेरच्या साखर कारखान्याला, किशोर भाऊंच्या कारखान्याला माझ्या माहितीनुसार माझ्या माहितीनुसार
तो विषय तुम्ही मधुकर बद्दल बोलले, एकच प्रश्न मांडा.
हो, पण पण मग पण मग पण मग मी त्याच्यानंतर मी विचारतो, तुम्ही म्हणसाल संपलं, तर त्या कारखान्याला साडेपाच कोटी रुपये दिले, वसुलीच नाही.
मधुकरचा प्रश्न तुमचा बरोबर आहे.
आणि या, या अहवालामध्ये कोणत्या संस्थेला किती कर्ज केव्हा दिलेलं आहे, केव्हा त्याच्याकडून वसूल झालेला आहे, आज किती राहिला आहे, व्याज किती, मुद्दल किती, असं जितेंद्र देशमुख साहेबांनी या अहवालामध्ये द्यायला पाहिजे होतं. मागे दहा बारा वर्षापूर्वी तुम्ही बी बोलत होते, मी बी बोलत होता, तुम्हाला पाठिंबा दिला मी त्यावेळेस. तर त्यावेळेस मग या अहवालामध्ये सर्व दिलं होतं, पण आता को-, कोणत्या कोणत्या संस्थेकडे किती अडकलं हे माहीत नाही. आणि बावन्न टक्के एन पी ए आहे, हे लाजिरवाणी गोष्ट आहे.
चला थांबा, त्यांचं उत्तर देऊन घेऊ त्यांनी.
या संस-, या संस्थांकडे तुम्ही जातीनं लक्ष द्या आणि वसुली करा, बस, दुसरं काही नाही.
बरोबर बरोबर.
की हे जे आहे ना दोनशे कोटी रुपये तुमच्याकडे शेअर भांडवल असताना आता जिल्ह्यामध्ये दुसऱ्या सहकारी संस्था आहे, जिल्हा बँका दहा दहा टक्के डिव्हिडंड देत आहे. जसं औटे साहेबांनी सांगितलं की हा दहा दहा टक्के डिव्हिडंडचा तुमच्याकडे लाखो रुपयाचे शेअर्स आहे, मधुकर कारखान्याचे शेअर आहे, तुम्ही ना त्याला देशोधडीला लावलं. जिल्ह्यातले जे सात सात कारखाने आहेत, ऐका जरा, जिल्ह्यातले जे सहा सात कारखाने आहेत ते जिल्हा बँकेनं सुरू करण्याचा प्रयत्न करावा.
बस बस बस,
जसा एकोणीसशे पंच्याण्णवला सोळा कोटीच्या तोट्यात असलेला चिमणभाऊच्या कारकिर्दीतला दूध संघ नाथाभाऊंनी एन डी बीला दिला आणि तो मोठ्या डौलानं आज चालू राहिला आहे. त्यांनी त्यांची चौकशी नाही लावली. असे अर्घही कामं नका करा, कोणतीही संस्था कशी चालेल हे पहा, आलं का लक्षात? हा, हे पहा तुम्ही. आणि हा
झालं ना?
भरपूर बोलायचं आहे, पण पण एक एकच सांगतो संजय दादा की तुम्ही फक्त हे ज्या संस्थेकडे वसुली नाही झाली नाही ना, आणि त्याच्या कंठ्या पकडा, त्या पुढाच्या कंठ्या पकडा.
तुमचा महत्वाचा मुद्दा.
पण ते अशा अशा आहे की आपण पंधराशे रुपये सरकार देत आहे, पण जे पंचवीस वर्षापासून वीस वर्षापासून ज्या पतसंस्थांचे ठेवीदार अरे वारले मेले त्यांच्यासाठी तीन तीन कॅबिनेट मंत्री असताना काहीच करता नाही.
जिल्हा बँक ज्या
हा आणि हो, हे जिल्हा बँकेचे हजर व्हायला पाहिजे होते ना, ते बी संचालक आहे, तुमच्या पाठिंब्याने निवडून आले आहे, तुम्हाला त्यांनी पाठिंबा दिला आहे, मग ते का नाही आले? त्यांनी या पतसंस्थांना चे कर्ज जे आहे ते ठेवीदारांचे कर्ज त्यांनी भरायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे जलसिंचनचं दोन हजार सात साली सत्याहत्तर कोटी रुपये मुद्दल भरलं, त्याचं व्याज माफ केलं आणि मग मधुकर कारखान्याने दोनशे कोटी रुपये दिल्यावर तुम्ही नाही
झालं ना, तुम्ही सगळे विषय तुम्ही लेखी विषय दिले का काका? मग एक प्रश्न एका संस्थेचा एक प्रश्न, इथं सगळे एवढे हजार लोक आलेले आहेत,
मी नाही, पण मग याचे सर्व उत्तर द्या, याचे उत्तर तुम्ही म्हणजे कार कारखान्याचा जो एकच मांडतो, कारखान्याचा विक्री झालेला ठराव रद्द करा, रद्द करा, विक्री झालेला ठराव रद्द.
परत ते सुभाषाप्पा जेवायची मागणी करता. चला बसा, तुम्हाला देतो उत्तर. कारखाना विक्रीचा निर्णय हा बँकेने त्या त्या भागातील संचालक मंडळांना बोलवून सांगितलं, त्या भागाच्या खासदार आल्या होत्या त्यांना समजावून सांगितलं, मधुकर कारखान्याचा आमदार त्या ठिकाणी आले होते त्यांना समजावून सांगितलं, अनेक ऊस उत्पादक शेतकरी सभासद त्या ठिकाणचे चेअरमन संचालक यांना आप्पासाहेबांनी दरवेळी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, भाड्याने देण्याचा देखील प्रयत्न केला, कोणतेही प्रस्ताव बँकेकडे आले नाही. शेवटी बँकेने एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा टेंडर काढून बँकेचा पैसा वसूल करण्याकरता तो कारखाना बँकेला बँकेला कोणताही भाड्याचा धंदा करता येत नाही, त्यामुळे तो कारखाना विकावा लागला. नुसता तोच कारखाना विकला नाही तर बँकेने रावेर कारखाना विकला, बँकेने वसंत कारखाना विक्रीची प्रक्रिया सुरू आहे, बँकेने बेलगंगा कारखाना विकला, बँकेने सूतगिरणी विकली जेटी महाजन. ज्या ज्या संस्थांना बँक अशा मोठ्या संस्थांना कर्ज देतं त्या मोठ्या संस्था बँक कालांतराने विक्रीस काढते, हा बँकेला आरबीआयने दिलेला अधिकार आहे. चला,
विषय क्रमांक दोन.
एक मिनिट. मी दिलीप बाबूराव पाटील, राहणार मुक्काम पोस्ट मारवड, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा प्रश्न असा आहे, मागच्या मीटिंगमध्ये मी आपल्याला लक्षात आणून दिलं होतं, माझ्या शेतकऱ्याची एक एकर जमिनीची किंमत तीस ते पस्तीस लाख रुपये आहे, पण तुम्ही फक्त दहा टक्के कर्ज वाढवून माझ्या शेतकऱ्याच्या अवहेलना केली आहे. माझी सोन्यासारखी जमिनीची तुम्ही जर अवहेलना करतायत, what is this? Number दोन, नंबर दोन,
what is दिस साहेबराव दादांनी सांगितलंय वाटतं.
मी मागच्या आर्थिक वर्षामध्ये सतरा चार दोन हजार तेवीस रोजी आपल्या बँकेकडून जिरायत पीक कर्ज घेतले होते. अगदी सुरुवातीलाच आपल्या बँकेने माझ्याकडून दोनशे छत्तीस रुपये सर्व्हिस चार्ज कापून घेतला आहे. नंतर बँकेने हा सर्व्हिस चार्ज ऐकून घ्या ना, आमचं पण गरीबाचं असं चालेल ना.
बापू तो जमाना आहे ते ऐका ना, तुम्ही म्हणणं नका ना, गरीब आहे, चालू द्या.
अरे आम्ही अमळनेरचे आहोत, पण आम्ही मग अवर्सन प्रवर्धन तालुक्याचे आहोत ना, ऐकून घ्या ना गरीबाचं.
चालेल चालेल.
दोनशे छत्तीस रुपये आमचे सुरुवातीचे कापून घेतले, नंतरच्या शेतकऱ्यांना तुम्ही माफ केला चार्ज. मग आमचा चार्ज का बँकेने जमा केला आणि आमच्या खात्यामध्ये? What is this? हा. नंबर तीन, मी दिनांक चोवीस चार चोवीस रोजी आपल्या मारवडच्या बँकेकडून कर्ज घेतलं. माझं एटीएम कार्डाची मुदत संपून गेली होती. मी नवीन एटीएम कार्ड घेतलं, माझ्याकडून दोनशे छत्तीस रुपये तुमच्या बँकेच्या शाखातील कापून घेतले. काय प्रकार आहे हा? आणि नंतर अजून पैसे काढण्याचे चार्जेस वेगळं.
What is this राहिलं ना?
What is this?
विषय क्रमांक दोन. भाऊ फक्त एकच मिनिट, माझा छोटासा विषय आहे.
नाही सर, नाही नाही, थांबा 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 एक मिनिट.
मी सर्वप्रथम
पहिला प्रोसिडिंग वाचा ना तुम्ही मागच्या साधारण सभेत इतिवृत्त वाचायला पाहिजे. आमची मागणी आहे, इतिवृत्त वाचा, विषय वाचा.
आप्पा आप्पा बापू एवढं इतिवृत्त
नाही सर, विषय वाचा. जी दोन तास तुम्ही सरकार घालते, थांबा, दोन तास तुम्ही सरकार घालते, एक मिनिट, दोन तास सरकार घालते तुम्ही.
वाचले ना विषय.
इतिवृत्त वाचा, प्रोसिडिंग विषय घ्या ना फक्त.
तुम्ही तुम तुमची शंका सांगा फक्त. तो विषय मंजूर झालेला आहे, तुमची शंका व्यक्त करा.
मागच्या वर्षी नाही नाही, मंजूर नाही अजून, मंजूर नाही सर.
सर्वप्रथम मी जिल्हा बँकेचं अभिनंदन करतो की आपण आमच्या सगळ्या विकास सोसायट्यांना एनपीए मधून जाण्यापासून वाचवताय, त्याबद्दल मी या
वाचून दाखवा विषय, वाचून दाखवा.
हे नाही बोलणार तुम्ही,
सभेला विनंती करतो की आपल्या वतीने सर्वांनी अभिनंदन करायचं की आपल्या संस्था वाचवताय म्हणून.
याच्यावर नाही बोलणार तुम्ही बापू.
तर आता आमची मागणी, भाऊ संजू दादा, आमची एक मागणी आहे, मी वारंवार आपल्याशी फोनवर पण त्या विषयावर बोलतो.
हा हो हो हो
आमचा जो पिंपळगाव हरेश्वर गुरुकुल सोसायटीचं मी प्रतिनिधित्व करतो, माझं नाव शालिग्राम मालकर. तर आमच्या सोसायटीच्या काही लोकांच्या जमिनी या सोयगाव तालुक्यामध्ये, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काय झालं की वडिलांचे जमिनीवर कर्ज आमची सोसायटी देत होती, परंतु कोणाचे वडील वारले, कोणी जमिनी विकल्या, तर त्या शेतकऱ्यांना आता ते सोयगाव तालुक्यात असल्यामुळे शेती, परंतु ते रहिवासी आमच्या गावचे, आणि असा हा सगळा आपल्या जिल्ह्याचे जे गाव आहे, बॉर्डरवरचे गाव आहे, या सगळ्या संस्थांचा हा प्रॉब्लेम आहे की त्या सोसायट्यांना कर्ज द्यायला बँका नाही सांगतात. तर माझी आपल्याला एक विनंती आहे भाऊ की आपण राज्य शासनाकडे मागणी करा, सहकार मंत्री आपल्याच पक्षाचे आहेत, तुम्ही एक विनंती आमची तुम्हाला, आणि आमच्या त्या शेतकऱ्यांना न्याय द्या, कारण ती बँक देत नाही, तिकडच्या सोसायट्या देत नाही, त्या म्हणतो तुम्ही आमच्या रहिवासी नाही, आम्ही म्हणतो तुमची जमीन आमच्या हात देत नाही, मग त्या शेतकऱ्यांनी जायचं कुठे?
बस.
आणि हा आपल्या जिल्ह्याला जे सगळ्या बाजूने गावं लागलेले, हा सगळ्या बॉर्डरवरच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर या आजच्या आजच्या सभेने हा विशेष निर्णय घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद. आणि एकच मुद्दा राहिला, आमच्या जिल्हा बँक ही आपल्या स्वतःच्या मालकीची आहे, तेवीस कोटी रुपये आमच्या पिंपळगाव हरेश्वरच्या जिल्हा बँकेमध्ये ठेवी आहेत, परंतु जिल्हा बँकेचा अनेक वेळा स्लॅबचे तुकडे पडतात बापूसाहेब, तर त्याचं थोडंसं लक्ष घालून ते नवी करा, काहीतरी करा. तिथून पाच सोसायट्यांचं कर्ज वाटप होतं, Hareshwar society, Gurukul society, Kolhe society, Atalgaon society आणि डामोली पिंपळे सोसायटी, असा पाच सोसायट्यांचा कारभार तिथून चालतो.
आम्ही
तर कृपया आपण या गोष्टीत लक्ष घालावं. धन्यवाद.
मी सगळ्या सभासदांना विनंती करणार आहे की सगळ्यां एकाचही संध्याकाळ झाली तरी चालेल, परंतु विषय पत्रिका अगोदर होऊ द्या.
आम्ही कोणालाही डावलणार नाही.
विषय क्रमांक दोन.
चला, विषय नंबर एक मंजूर.
विषय क्रमांक दोन,
विषय पत्रिका झाल्यानंतर वेळ द्या.
चला वाचा. दोन, तीन.
अहवाल वाचा सर. नाही, असं नाही चालणार. असंच काय झालं?
अरे बोलू
सन दोन हजार तेवीस चोवीसच्या बँकेच्या कामकाजाचा अहवाल ताळेबंद व नफा तोटा पत्रकाचा विचार करणे, स्वीकारणे व त्यास मंजुरी देणे.
मंजूर झाला नाही सर. पहिला साधारण सभेचा एक मुद्दा वाचून काय वाचून वाचा पहिला मग काय ते मुद्दा तो वाचा सर, प्लीज. असं नाही चालणार.
ठराव सन दोन हजार तेवीस चोवीस च्या बँकेच्या
वाचायला विषयाचं मांडा, फक्त विषय वाचा.
मांडले ना एमडीने
नाही विषय
कामकाजाविषयीचा अहवाल ताळेबंद व
विषय
मागच्या वर्षाच्या मिटिंगचा विषय मंजूर आणि
नफा तोटा पत्रक
मांडले, तुमचं लक्ष नाही, मांडले सगळे विषय.
नाही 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 वाचले नाही
तुम्ही बसा.
वैधानिक लेखा परीक्षक यांच्या अभिप्रायास पात्र राहून मंजूर करण्यात येत आहे.
नाही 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 सर, हे बघा सर, तुम्ही दीड तास दीड दोन तास सत्कार केले आणि दहा मिनिटं तुम्ही लोकांचे प्रश्न वाचत नाही.
मंजूर.
मग मिटिंगचा विषय काय?
आपल्या बँकेचे सन्माननीय घनश्याम भाऊ अग्रवाल यांनी जो ठराव मांडला त्यास मी आपल्याला मतदान देत आहे.
मग आम्ही मिटिंगच्या आलोय, या विषयासाठी आम्ही आलोय. हे विषय तुम्ही घ्या ना, ज्या विषयासाठी आलोय त्या विषय घ्या ना. तुम्ही वाचत का बरं? विषय तर वाचा. तुम्हाला ज्या अडचणी ते सोडून द्या.
तुम्हाला आता याच्या पुढे बोलायचं असेल तर परवानगी घेऊन बोलायचं.
तो लेखी दिलंय सर, लेखी दिलंय.
हो, बसा तुम्ही खाली. आम्ही तुम्हाला बोलू देतोय, बसा खाली.
नाही, आमचा आमचा मुद्दा
साहेब, ऐकून घ्या.
हो, बसा बसा
नाही नाही
थांबा, ऐकून घ्या.
बसा.
तुम्ही दबाव आणू नका शेतकऱ्यावर, दबाव नाही आणायचा.
नाही, बोलू द्या. तुमचं नाव काय?
सरपंच अधिकार, तो माणूस जीव तोडून बोलतोय ना.
आम्ही पाहून घेऊ ना. थांबा तुम्ही, बसा.
नाही, मला बोलायचं
विषय वाचू द्या, विषय वाचू द्या.
वर्षातून एकदा समोर.
हा प्रश्न विषय वाचा, पहिला विषय वाचा.
हा,
संजू भाऊ, एक मिनिट, एक मिनिट.
हॅलो,
साधारण सभेचा
आपण मीटिंग काय घेतली आहे? यांच्यासाठी घेतली ना?
शंभर टक्के.
मग तुम्ही यांच्या विषय ऐकून घ्या ना.
आमचा विषय
विषय आपण काय घेतली आहे?
एक एकच माणूस तेच तेच विषय मांडेल का?
नाही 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 नाही, तुम्ही बोल नका, सर्व बोलू द्या.
पहिला सर, पहिला विषय ना हा सर्व
आपण विषय मीटिंग काय घेतली आहे?
सगळ्यांनी बोला ना.
मीटिंग काय घेतली आहे हे लोकांसाठी. तुम्ही तुमचा तुमचा विषय तुम्ही एकटं लोक मंजूर करणार आहे, आम्ही आम्ही करणार का? तो विषय तुम्ही करणार आहे.
बरं, ऐकू चला.
तुम्ही फक्त लोकांचं ऐका. तुमचा विषय तुम्ही नंतर मंजूर करून टाका. आम्हाला घेणं देणं नाही.
आम्ही लोकांचं शेवटपर्यंत ऐकणार आहे, परंतु नियम असा असतो,
लोकांचं ऐका. ही ही मीटिंग लोकांसाठी आहे. ही मीटिंग लोकांसाठी आहे.
हे बघा, अगोदर सांगितलेलं आहे, सगळे विषय वाचल्याच्या नंतर तुम्हाला संधी देणार आहे.
हॅलो.
काय अडचण काय आहे नंतर काही लोक
तुम्ही लेखी प्रश्न ज्यांनी विचारले तुम्हाला उत्तर आलं ना बापू, मग थांबा ना.
तो विषय आता नंतर बघा, तुमचा विषय तर नंतर मंजूर, एक मिनिट, तुमचा विषय नंतर मंजूर होईल ना?
पहिले विषय, पहिला विषय, पहिला विषय काय आहे?
आम्ही विरोध केला पण तुमचा विषय मंजूर होईल ना?
नाही, तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं त्याचा विचार करू.
अहो, कोण लोक थांबतील हो पाच वाजेपर्यंत?
वाचले ना ते.
काय काळजी करायची नाही, तुम्ही बोला ना, चर्चा करा व्यवस्थित.
आपला तुम्ही लोकांना बोलू द्या ना.
थांबा, पहिला विषय उद्या तुम्हालाही बोलू.
तुम्ही लोकांना बोलू द्या.